सामाजिक संस्था जाणता प्रतिष्ठान महाराष्ट्र यांनी कोकणातील राजापूर तालुक्यातील दुर्गम भागात वह्या व शालेय साहित्य वाटप केले. यावेळी मुख्याध्यापक विजय पाटील, चव्हाण गुरुजी, विष्णू लांजेकर, कृष्णा ताम्हणकर, अर्जुन लांजेकर, पांडुरंग ताम्हणकर, शिवराम कुर्ले, रवींद्र ताम्हणकर, सुरेश बंदरकर, रणजित ताम्हणकर, राहुल ताम्हणकर इत्यादी ग्रामस्थ व संस्थेचे जाणता प्रतिष्ठान राजापूर तालुका प्रमुख तुषार सोडये व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अधिकारी प्रभाकर ताम्हणकर यांनी विद्यार्थ्यांना गावाचे व निसर्गाचे संवर्धन करण्याचे आवाहन केले. यावर्षी संपूर्ण कोकणात एक लाख वह्या वाटप करून दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना प्रमुख प्रवाहात आणण्यासाठी संस्था काम करणार असल्याची माहिती महाराष्ट्र महिला प्रदेश प्रमुख ललिता मोरे यांनी दिली.
सदस्य आहेत, आताच मी माहिती घेतली, सहाशे सदस्य आहेत. ते सहाशे सदस्य काही ना काहीतरी स्वतःचा उदरनिर्वाह करता करता तो उदरनिर्वाह करत असताना सुद्धा माझ्याबरोबरची जी माझी बांधव आहेत, माझ्या माझ्याबरोबरची जी आमची मुलं आहेत, ही उद्याचे जे नागरिक बनणार आहेत यांच्यासाठी सुद्धा आम्ही काही ना काहीतरी केलं पाहिजे. या प्रेरणेनं, या उद्देशानं हे उपक्रम जे आहेत ते उपक्रम राबवले जात आहेत. ही मूळ गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि आज ते तुमच्याकडे या ठिकाणी आले.
राहुल कांबळे, जनशक्ती, राजापूर.